नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता 10वी गणित भाग 1 घटक पहिला दोन चलातील रेषीय समीकरणे सायमल्टेनियस इक्वेशन्स इन टू व्हॅरिएबल्स या प्रकरणाचा आपण अभ्यास करीत आहोत. दोन चलातील रेषीय समीकरणात रूपांतर करण्याजोगी समीकरणे, equations reducible to a pair of linear equations in two variables, यावर आधारित आपण सराव संच 1.4 सोडवते. त्यातला चौथं गणित आहे. खालील एक सामिक समीकरणे सोडवा. 1 छेद 3 एक्स अधिक वाय अधिक 1 छेद 3 एक्स वजा वाय बरोबर 3 छेद 4 हे पहिलं समीकरण आहे. दुसरं त्यातलं 1 छेद 2 कंसात 3 एक्स अधिक वाय वजा 1 छेद 2 कंसात 3 एक्स वजा वाय बरोबर वजा 1 छेद 8. ही समीकरणं समीकरण प्रश्न चौथा 4 गुणांच्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत. एकसामिक समीकरणामध्ये याचं रूपांतर करायचं, यम किंवा यन किंवा दुसरं कोणतंही अक्षर मानून सोप्या रूपामध्ये त्यांना घेऊन जायचं, ती समीकरणं सोडवायची. सोपं करण्यासाठी ज्या चलाचा वापर केला जातो त्या चलाची किंमत शेवटी द्यायची, म्हणजे मूळ किंमत किंवा मूळ एक्स आणि वायच्या किमती मिळतात. ओके, या ठिकाणी 1 छेद 3 एक्स अधिक वाय बरोबर यम मानू आणि 1 छेद 3 एक्स वजा वाय बरोबर एन मानू. त्यामुळे इथं काय होणार आहे, यम अधिक एन बरोबर 3 छेद 4. 4नं प्रत्येक पदाला गुणायचं, 4 यम अधिक 4 एन बरोबर 3 हे तिसरं समीकरण मिळालं. ओके, इथं 1 छेद 3 एक्स अधिक वाय बरोबर यम आहे, यम भागिले 2 वजा इथं एन भागिले 2 बरोबर वजा 1 छेद 8. हा दोन सामायिक आहे, तो यम छेद 2 एम छेद 2 या ठिकाणी छेद समान आहे, किंवा या 8नं प्रत्येक पदाला गुणायचं. 8 यम भागिले 2 वजा 8 एन भागिले 2 पदाला 8नं गुणायचं. इकडं 8नं गुणलं वजा एकच राहिले. ओके, म्हणून 2 न 4ला बेचोक 8 म्हणजे 4 एम वजा बेचोक 4 एन बरोबर वजा 1 हे चौथं समीकरण. ओके, समीकरण 3मध्ये 4 एन आहे, समीकरण 4मध्ये 4 एन आहे, समीकरण 3 व 4 मिळवू म्हणजे एनचा लोप होतो. 4m अधिक 4n बरोबर 3 हे तिसरं आणि चौथं 4m वजा 4n बरोबर वजा 1. 8m, 4m अधिक 4m 8m बरोबर 3 1 गेला 2, m बरोबर 8 पलीकडे गेले 2 भागिले 8, m बरोबर 1/4. ही किंमत समीकरण 3मध्ये ठेवू. काय आहे 3? 4m अधिक 4n बरोबर 3. एमची किंमत 1/4 ठेवायची आहे. 4 गुणिले 1/4 अधिक 4n बरोबर 3, 4ला 4 गेले 1 अधिक 4n बरोबर 3, 4n बरोबर 1 पलीकडे गेला 3 वजा 1, 4n बरोबर 2 आणि n बरोबर 2 भागिले 4, n बरोबर 1/2. एमची किंमत 1/4, एनची किंमत 1/2. या ठिकाणी एम व एनच्या किमती ठेवू. 1/3 एक्स अधिक वाय बरोबर एम मानलेलं होतं. 1/3 एक्स अधिक वाय बरोबर एमची किंमत 1/4 काढलेली आहे आपण. तिरकस गुणाकार 3 एक्स अधिक वाय एके 3 एक्स अधिक वाय बरोबर 4 एके 4, हे या ठिकाणी पाचवं. 1/3 एक्स वजा वाय बरोबर एन आहे आणि 1/3 एक्स वजा वाय बरोबर एनची किंमत 1/2 काढल्या. तिरकस गुणाकार 3 एक्स वाय एके 3 एक्स वजा वाय बे एके बे, हे सहावं. ओके, 5 आणि 6 मिळवलं तर अधिक वायला वजा वाय निघून जातात. समीकरण 5 व 6 मिळवू. 3 एक्स अधिक वाय बरोबर 4, 3 एक्स वजा वाय बरोबर 2, 3 3 6 एक्स मिळवू बरोबर अधिक वाय वजा वाय गेले 4 2 6, एक्स बरोबर 1, 6 एक्स बरोबर 6, एक्स बरोबर 1. ही किंमत समीकरण 5 मध्ये ठेवू. पहा थोडंसं मोठं आहे, 4 गुणासाठी आहे. 3 एक्स अधिक वाय बरोबर 4 हे पाचवं. त्यामध्ये एक्सची किंमत 1 ठेवायची आहे. 3 गुणिले 1 अधिक वाय बरोबर 4, 3 अधिक वाय बरोबर 4, 3 1 3, वाय बरोबर 3 पलीकडे गेले 4 वजा 3, वाय बरोबर 1.
त्यामुळं उकल एक्स वाय बरोबर एक्सची किंमत 1 आणि वायची 1. ओके, अशा पद्धतीनं. पुढचा यातला उपघटक आहे एक सामयिक समीकरणांचे उपयोजन, ॲप्लिकेशन ऑफ सायमल्टेनियस इक्वेशन. लेखी उदाहरण आहे, त्यावरून एकसामयिक समीकरणे तयार करायची आणि मग ती सोडवायची. सराव संच 1.5, प्रॅक्टिस सेट नंबर 1.5, 1.5. दोन संख्यामधील पहिला आहे त्यातलं दोन संख्यामधील फरक 3 असून मोठ्या संख्येची तिप्पट आणि लहान संख्येची दुप्पट यांची बेरीज 19 आहे, तर त्या संख्या शोधा. Two numbers differ by 3, the sum of twice the smaller number and thrice the greater number is 19. Find the numbers. या ठिकाणी मोठी संख्या एक्स मानू आणि लहान संख्या वाय मानू. प्रश्नामध्ये दोन अटी असतात, दोन अटीवरून दोन समीकरणं. पहिल्या अटीनुसार दोन संख्यामधील फरक 3 आहे, मोठी संख्या वजा लहान संख्या बरोबर 3 पहिलं. दुसऱ्या अटीनुसार त्यामध्ये म्हटलंय मोठ्या संख्येची तिप्पट म्हणजे 3x आणि लहान संख्येची दुप्पट म्हणजे 2y यांची बेरीज 19 आहे. हे दुसरं समीकरण. ही सोडवायची उदाहरणं समीकरणं. समीकरण 1ला 2 न गुणलं, समीकरण 1 आणि 2 मिळवलं तर वजा 2 वायला अधिक 2 जात आहेत. समीकरण 1ला 2 ने गुणू, कशासाठी गुणायचं? 1 आणि 2 मधला वायचा सहगुणक सारखा व्हावा म्हणून. व समीकरण आता 2 मध्ये 19 हे मोठी संख्या आहे, समीकरण 2 मधून 1 वजा करू म्हटलं तरी चालतंय. 2 मधून 1 वजा करू, 3x अधिक 2y बरोबर 19. दुसरं तसं ठेवलं, पहिल्याला 2 गुणायचं आहे, 2x वजा 2y बरोबर 6. सो सारं मिळवायचंच आहे, त्यामुळे काय अडचण नाही. वर खाली खाली वर झालं तर चालते, मिळवायचं आहे त्यामुळे अडचण नाही. 3x अधिक 2x 5x मिळवायचं आहे. समीकरण 1 व 2 मिळवू म्हटलेलं आहे, मिळवायचं आहे. 1 आणि 2 त्यांचा क्रम कसाही असू द्या, आता लिहिलेलं आहे वरती 2 असो खाली 1 आहे. 3x 2x 5x बरोबर 19 25, x बरोबर 5. 5 न 25ला, ह्या 5 न 25ला भागलं. ही किंमत समीकरण 1 मध्ये ठेवू.
काय आहे एक समीकरण? एक्स वजा वाय बरोबर 3, दोन संख्यामधला फरक 3 आहे. एक्सची किंमत 5 दिल्या, 5 आलेली आहे. 5 वजा वाय ही किंमत ठेवलेली आहे आपण एकमध्ये, बरोबर 3 वजा वाय पलीकडे गेले आणि 3 मागे घेतले, त्यामुळे वाय बरोबर 5 वजा 3, वाय बरोबर 2. ओके, मोठी संख्या उकलल्याची नाही तर चुकून उकलल्याल. त्या संख्या कोणत्या? मोठी संख्या 5 आणि लहान संख्या या ठिकाणी 2. दोन संख्यामधला फरक 3 आहे, 5 वजा 2. आणि मोठ्या संख्येची तिप्पट 5 त्रिक 15, लहान संख्येची दुप्पट 4, दोघांची बेरीज 19. Let here the greater number be x and the smaller number be y. From the first condition, x minus y is equal to 3, thrice the greater, that means 3x, twice the smaller means 2y. From the second condition of the question, 3x plus 2y is equal to 19. Okay. Multiplying equation 1 by 2 and adding 1 9 2, we get 3x plus 2x minus 2y is equal to 6 plus 3x plus 2y is equal to 19. Adding 3x plus 2x, 5x is equal to 19 plus 6, 25. Dividing both sides by 5, we get x is equal to 5. Putting this value in equation first. First equation is x minus y is equal to 3. Putting x is equal to 5 minus y is equal to 3. Y is equal to 5 minus 5 minus 3, y is equal to 2. Here required numbers are 5 and 2. Okay, greater number 5, smaller number 2. असे प्रश्न महत्त्वाचे आहेत. या ठिकाणी मी आयत आहे, आयताचे या ठिकाणी लांबी 2x अधिक वाय अधिक 8, इथं 4x वजा वाय, इथं रुंदी 2y, इथं एक्स अधिक 4. पुढं म्हटलंय प्रवाहकृती आहे, एक्स आणि वायच्या किमती काढा आणि माझे क्षेत्रफळ परिमिती काढा. या ठिकाणी आपल्याला दोन समीकरणं तयार करायचे आहेत. यासाठी आयताच्या सम्मुख भुजा एकरूप असतात किंवा समान लांबीच्या असतात. त्यामध्ये 2x अधिक वाय अधिक 8 बरोबर 4x वजा वाय. 2x अधिक वाय अधिक 8 बरोबर 4x वजा वाय. त्यामुळे 2x वजा 4x मागे 4x मागितले वजा 4x अधिक वाय, हा वजा वाय मागितले अधिक वाय बरोबर अधिक 8 पलीकडे गेले वजा 8. एक सामिक समीकरण तयार करायचे आहे. एक्सची पदं त्यानंतर वायची पदं एकत्रित करायची. ही डावीकडे घेतली 4x वजा वाय म्हणून वजा 4x आणि अधिक वाय झाले. 2x वजा 4x वजा 2x अधिक वाय अधिक वाय अधिक 2y बरोबर वजा 8. हे पहिलं समीकरण. त्यानंतर x अधिक 4 बरोबर 2y, रुंदी पण समान असते, समभुजा समान असतात. x अधिक 4 आणि 2y एक सामिक समीकरण तयार करायचे. x 2y माग घ्यायचं, वजा 2y अधिक 4 पलीकडे घेतले वजा 4. हे दुसरं समीकरण 1 आणि 2 मिळवलं तर अधिक वायला वजा वाय निघून जातात. समीकरण 1 व 2 मिळवू. पुन्हा लिहायचे वजा 2x अधिक 2y बरोबर वजा 8, x वजा 2y बरोबर वजा 4. ओके, वजा 2x अधिक x वजा x बरोबर वजा 8 वजा 4 वजा 12, x बरोबर 12. ही किंमत समीकरण 1 मध्ये ठेवू. 1 आहे वजा 2x अधिक 2, 2 मध्ये ठेवूया, सोपं आहे, काय अडचण नाही. x वजा 2y बरोबर वजा 4, एक्सची किंमत 12, 12 वजा 2y बरोबर वजा 4, 12 पलीकडे गेले, वजा 2y बरोबर वजा 4 पलीकडे अगोदर आहे अधिक 12 पलीकडे वजा 12, वजा 2y वजा 4 वजा 12 वजा 16, वाय बरोबर दोन्ही बाजू वजा वजा गेले, 16ला 2 पलीकडे जाऊन भागिले 82 16, एक्सची किंमत 12 आली, वायची किंमत 8. आता आयताची लांबी काढायची, क्षेत्रफळ काढायचे आपल्याला, परिमिती काढायची आहे. आयताची लांबी 4x वजा 2y कुठे ठेवूया किंमत, इथं इथं सारखीच येणार आहे लांबी 4x वजा वाय, 4 गुणिले एक्सची किंमत 12 वजा 8, 12 चौक 48 वजा 8 बरोबर 40, 40 एकक. ही आयताची लांबी झाली. आयताची रुंदी 2y, 2 गुणिले वायची किंमत या ठिकाणी 8 आहे, 8 दुने 16 एकक. ओके, आयताचे क्षेत्रफळ सूत्र आहे लांबी गुणिले रुंदी. लांबी मिळालेली आहे 40 आत्ता पहिले आपण, आणि रुंदी 16. त्यामुळं 16 0 0 16 चौक 64, 640 चौरस एकक. आणि आयताची परिमिती बरोबर 2 कंसात लांबी अधिक रुंदी 2. लांबी किती आहे? 40 अधिक रुंदी 16, 2 गुणिले 40 आणि 16 56, 56ची दुप्पट 112 एकक ही परिमिती. Okay. The opposite sides of rectangle are equal, therefore 2x plus y plus 8 is equal to 4x minus y. Here 2x minus, that means 2x minus 4x plus y plus y is equal to minus 8. Minus 4x plus 2x minus 2x plus y y plus y plus y plus 2y is equal to minus 8. Dividing here, keep as it is. This is first equation. Then x plus 4 is equal to 2y. X plus 4 is equal to 2y. Opposite sides of rectangle are equal, therefore x plus 4 plus is equal to 2y. We get x minus 2y is equal to minus 4. This is second. Adding first and second, we get minus 2x plus 2y is equal to minus 8. X minus 2y is equal to minus 4. Adding minus 2y plus 2y 0, minus 2x plus x minus x minus 8 minus 4 minus 12. That means x is equal to 12. Putting this value in second equation, second is x minus 2y is equal to minus 4. X is 12, 12 minus 2y is equal to minus 4, minus 2y is equal to minus 4, minus 4 minus 16. Okay. Therefore sign must be necessary. Minus 2y is equal to minus 4 minus 12 minus 16 minus minus plus. Dividing both sides by 2, we get y is equal to 2. Length of rectangle 4x minus y, putting x and y, x 12, y 8, 4 into 12 minus 8, 48 minus 8, 40. This is length of rectangle. And Breadth of rectangle 2i, 2i, okay. 2 into 8 16. Area of rectangle length into breadth 40 into 16 is equal to 64 square unit. Okay. Then perimeter of rectangle 2 into bracket length plus breadth 2 into 40 plus 16, 2 into 40 plus 16 56, 56 into 2 112 unit. This is a perimeter of rectangle. This is a area of rectangle. Okay, अशा पद्धतीनं हा व्हिडिओ आपण जरूर लाईक करा आणि आपल्या सर्व विद्यार्थी मित्रांना पाठवून त्यांच्या गुणवत्ता वाढीसाठी प्रयत्न करा. अत्यंत सोप्या भाषेमध्ये समजावून देण्याचा प्रयत्न केला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट द्या, प्रोत्साहन द्या. धन्यवाद.